जिगाव प्रकल्पामध्ये समावेश करावा. आमरण उपोषणाचा सहावा दिवस. जिगाव प्रकल्पामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी ग्रामस्थांच्या वतीने नांदुरा तहसील समोर आमरण उपोषण दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू केले आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस असून हिंगणे गव्हाड येथील भूसप्रक्र दोन हजार दोन तेवीस चोवीस या प्रकरणातील संपूर्ण चारशे सत्तावीस पैकी तीनशे एकोणवीस गावठाणात दाखवले आहे. एकशे आठ घर हे गावठाणाच्या बाहेर दाखवले. बाहेर दाखवलेल्या घराचा जिगाव प्रकल्पामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी हिंगणे गव्हाड येथील उपोषणाचे उपोषणकर्ते आकाश महादेव उंबरकर व मंगेश रघुनाथ गव्हाळ व इतर ग्रामस्थ या उपोषणात सहभागी आहेत. शासनाने त्वरित दखल देऊन हिंगणे गव्हाळ ग्रामस्थांवरील अन्याय दूर करावा.
आम्ही हिंगणेगव्हाळ येथील उपोषणकर्ते आहे. आमच्या येथील मंगेश गव्हाळ आणि आकाश उंबरकर हे दोघे गेल्या चार दिवसापासून इथं नांदुरा तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. आमच्या मागण्या अशा आहेत, आमचे गाव हिंगणेगव्हाळ हे पुनर्वसनामध्ये बुडी क्षेत्रात समाविष्ट असून हे गाव प्रकल्पामध्ये डुबीत क्षेत्रात आहे आणि त्या अनुषंगाने आमचे गाव संपादित होण्याची प्रक्रिया चालू आहे. त्या अनुषंगाने त्या आमचे घरे एकूण चारशे सत्तावीस असून चारशे सत्तावीस एकूण घरे आणि तीनशे एकोणीस घरे हे बाधित दाखवलेले आहे आणि एकशे आठ घरं हे लाभ क्षेत्रात दाखवलेले आहे आणि त्या एकशे आठ घर गावठाण गावठाण हद्दीच्या बाहेर दाखवलेले आहे. त्यामुळे जे गावठाण हद्दीच्या बाहेर एकशे आठ घर दाखवलेले आहेत त्या एकशे आठ घरामध्ये बहुतांश लोक मागासवर्गीय वस्तीतील लोक आहेत आणि ह्या मागासवर्गीय वस्तीत असल्यामुळे जाणून बुजून हा शासनाचा एक जातीय द्वेष निर्माण केल्यासारखा आढळून येत आहे. त्या अनुषंगाने हे आमची अशी एक मागणी आहे की जे चारशे सत्तावीस घरं आहे ते चारशे सत्तावीस घरं पूर्ण बाधित दाखवण्यात यावे आणि ज्या घरांना गावठाणा हद्दीतील जो लाभ मिळतो त्याचप्रमाणे गावठाणा हद्दी बाहेरच्या घरांनासुद्धा लाभ मिळावा. त्या अनुषंगानं आम्ही या उपोषणाला बसले आहे. आमची जर ही मागणी मंजूर शासनाने केली नाही तर आम्ही आजचा हा उपोषणाचा मार्ग तर आहेच, परंतु भविष्यात आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि शासनास भाग पाडू, आमच्या मागण्या मंजूर करण्यासाठी भाग पाडू आणि याच्यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू किंवा आत्मदहनाचा इशारा देऊ. त्या अनुषंगानं आमची एक विनंती आहे शासनाला की आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची विनंती आहे.